हा, कसे कवटे लागून आहे आणि झाड पडलं आता भावांनो आता. सुमित्राने एक कवट आणलं खरं हो का? तर आता तिकडे लेकिन भक्कमत दाटून आहे. आता इथून करतो सुरुवात ना. हे बघा, हे असे असं.
खूप भरलंय.
कमी भरलं का? पाणी कशी दिसते पाणी आरशावानी. हा. याचं किती खराब आहे आता.
इथं डोंगर आहे. इकडे येतं खूपच आहे. इथं भयानक आहे.
मग पा निघून जाते. पोटल्या काळी नौकर होतो नौकर. तेव्हा असे डोबळा डबातले पाणी पिऊ असं पहिलं. पहिला ढोरं मोरं चालताना पाणी पाहतं. होत नसलं तर कोण्या दिवशी. नमस्कार मंडळी, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचंसुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. कसं आहे भावा बहिणींनो, चाललो आता आम्ही शेतामध्ये. सुमित्राला घेतली सोबत, हे बघा. आणि हातामध्ये छत्रीसुद्धा, कारण ते ढगाळी वातावरण आहे, पाणी येण्याचे चिन्ह आहे. तर तसं आज मी फवारणी करायचा विचार केला होता, पण सकाळी म्हणजे सकाळी होतं चांगलं वातावरण, तर थोड्या वेळानंतर जायच्या टाईमले ढगाळी वातावरण झालं, पाहून घ्या. तर वाटलं फवारणी रद्द करून टाकली आणि आता ठरवून टाकलं, रानामध्ये आमची कपाशी खूप दाटली. ते आता मध्ये कपाशी 6 फुटेमध्ये बाकवाची आहे, वाकवाची आहे. म्हणून आता मी चाललो आता ते काम करायसाठी. तर दिवसभर काय काय होते सर्व काही दाखवतो. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहून झाल्यावर व्हिडिओ संदर्भात व्हिडिओ कसा वाटला छान कमेंटसुद्धा करा. चाललो आता मस्तपैकी निसर्गाचा आस्वाद घेत. आणि हे बघा, सभोवताली अशी सुंदर सुंदर शेती आहे, लोकांची शेती आहे, आमची नव्हे हे. चाललो आता मस्तपैकी. आता आमची सुद्धा परत कपाशी जबरदस्त आहे, तुम्हाला दाखवतो पहा आता तुम्हाला आता. आणि आम्ही कपाशी कशी बागवतो सर्व काही त्याच्यामध्ये तुम्हाला दिसते पहा आता, पाहत राहा फक्त. बघा, आता मी रस्त्यानं तर चाललोच, पण हे बघा रस्त्यावर कसं झाड पडून आहे पहा, कवट्याचं झाड, कसे कवटे लागून आहे छान त्याले. आणि मी परवा व्हिडिओ काढला होता, एक शॉर्ट व्हिडिओ, हे झाड वीज पडली का का म्हणलं या झाडावर, तर सुमित्रा म्हणली होती असंच असं का झालं का म्हणे, खरचटलं का का म्हणे, फांदा मोडला का का म्हणे. तरच पाय ते झाड खरोखरच मोडलं. मी पहिलंच म्हणलं होतं हे झाड पडते का का म्हणलं, व्हिडिओ काढला होता. तर पहा आता गोष्ट तरच घडलं पहा आता. हे झाड पाय बा, असे कवटे लागून आहे पहा आता. दिसते तुम्हाला? हा, कसे कवटे लागून आहे आणि झाड पडलं आता भावांनो आता. <laughs> कमी कवटा बा सुमित्रा.
कच्चे आहे.
हो.
थोडेच आहे.
कच्चे आहे ना का? पावसाळा आहे ना आता भावानं, कवट आहे पण का आता कच्चे आहेत हे बा. हे कच्चे कवट आहे आता का फायदा आहे या कवटाचा सांगा आता तुम्ही. कच्चे कच्चे कवट काही फायदा नाही. जातो आता वावराकडं. येत आहे आता सुमित्रा आणि हे बघा भक्कम कवट. आयुर्वेदिक आहे भावांनो हे कवट. हे बघा जबरदस्त झाड होतं पाय, मोडून गेलं. मस्त याचे कवट खाऊ आम्ही हिवाळ्यामध्ये. नेहमी नेहमी कवट नेऊ, कढी करो, चटणी बनवू, मस्त खाव. तेवढं आहे ना शिल्लक झाड. जाऊ द्या, जातो आता भावांनो आता या रस्त्यानं. आता आपला रस्ता पकडतो आता मी. आपली कपाशी फवारणीवर तर आली व.
हो.
हो, कारण ते हे ना गळत आहे पात्या, लई पात्या गळून राहिल्या. कारण तर आता या ढगाळी वातावरण फवारू देत नाही, काही नाही का. हे खरं नाही भाऊ. अशी आहे आता हा गोष्ट आता कपाशीची आमच्या. तर आता जे झालं ते आता बघून टाकू. तुला जमते का नाही का? तुला नाही जमत मीच बघवतो का. आता का उपाय नाही. कोंगून बागवता इकडे जास्त जास्त दाट पराठे इकडूनच लावू का?
हो, लावा.
येत नाही, येत ठेवते का सामान निमबळी? हे सामान कुठे ठेवते? निमबुडीच ठेव. थोडं शेतकरी निमबुडी ठेवून देऊ आणि इकडूनच जास्त बागवून टाकू पराठे आता. ना कपाशी वाळण का का निसते बोंडगिन लागेल का नाही कपाशी हे का? हा फवारणी बसत नाही या पावसामुळं. दिली का तर लागतही नाही फवारणी, पाणी येते. 2 पंपे 4 पंपे फवारले का पाणीच, नाही तर फवारणी खतम झाली का पाणीच. फवारणी काही लागू देत नाही 4 घंटे. खराब गोष्ट आहे आता. पाहू आता जे झालं ते आता बागवून टाकू आता कपाशा. या झाडाबुडी आता बुजलं नाही तसं, झाडाबुडी आहे ना, झाडाच्या सावलीने वाळत नाही कपाशी. आता जातो आता भावांना, आता तिथं ठेवलं सामान. सुमित्राने एक कवट आणलं खरं हो का? चला आता तिकडे आता बागवून टाकू आता कपाशा. बघा भावानं बाहेर गडत आहे बा. हा गडत आहे. हे बघा कशा गळून आहे पा आतमध्ये झाडं मुळे पा कशा गळून आहे, लय गळून आहे आता, जगोजगी गळून आहे. आता कसं आहे आता उपाय नाही आता, निसर्गाच्या हातचा आहे ना ना गोष्टी. मग आम्ही कास्तकार लोक म्हणतो का यावर्षी एक उदाहरण सांगतो तुम्हाला, यावर्षी 100 क्विंटल कापूस होते असं आम्ही तोंडाने म्हणतो, पण शेवटी शेवटी 100 नाही दाय होत नाही आली वाटतं, अशी कंडिशन राहते कास्तकाराची. बोलणं काही सक्सेस होत नाही कास्तकाराचं. प्रयत्न करतो फक्त आम्ही तेवढा झाला पाहिजे म्हणून, पण ते काही खरं नाही. कास्तकाराचं जीवन म्हणलं तर हलाखीचंच.
आणि जे लई गळत आहे त्यामुळे का रोगाने वाळे थांबले बा. तेवढी खास वाळे नाही, नुसती उंच उंच वाढत आहे, फांद्या वाढत नाही, कारण तर रोगच जात नाही. काय आबाळ होते, फवारणी काय करू देत नाही. बघा भावा बहिणींनो, आता ह्या कपाशा आता आपल्या अशा बागवतो आता. हे बघा, ह्या दाटल्या ना, आता ह्या थोडं कमी आहे, काचच्या कमी आहे तिकडे, लेकिन भक्कमच दाटून आहे. आता इथून करतो सुरुवात ना, तर तिकून लाव का, तिकून लावा. हे तास पहिले नेऊ का ते मग पाच बसू बाकी. हे बघा, आता हे असं तास आता अशी आता बागवतो आता मी. हे बघा, थोडंसं बागवतो आणि असा शेंडा असा असं वाकवून देतो इकडं 3 फुटाचा आणि अशी खाली अशी माती लावून देतो. हे बघा, हे असं असं आता चाललं आता बागवत दिवसभर. आता हे धंदा आता असा असा आता तर हे दाटलेला हा भाग असा असा होऊन जाते, मग हवा लागते याले, मग यातले बोंड काही गळत नाही. लई गळत आहे बोंड आता, पावसानं गळत आहे का हवेनं गळत आहे का रोगानं गळत आहे का माहीत नाही. ते आता वाचवासाठी आता असा आटोकाट प्रयत्न करावा लागते आता. हे बघा, आता हे कपाशी आहे. आता हे असं अशी बागवत आहे बोटात धरून, असं खाली थोडीशी माती लावून द्यायची. अशा प्रकारे आता दिवसभर आता काम चालते. आता सुमित्रा आता कॅमेरा पकडता येत नाही म्हणून जीवन आता लपडा होऊन बसला आता. हे बघा, म्हणून अडाणी बाई जीवनामध्ये नाही पाहिजे आता, फसून जाते माणूस बरोबर. हे बघ, महेश पकडून पकडायला ते काय दिसो का न दिसो, दाखवू शकत नाही कॅमेरा. जे झालं ते आता. आता कसा भावांनो, मोह खाऊन जेवण जगायला लागते आता, अशी परिस्थिती आहे. अडाणी बायको असली तर मग आपण म्हणलं लाडू तर लई लाडू काही भेटत नाही, जसं तसं जीवन जगायला लागते आता. हे बघा भावा बहिणींनो, आता कपाशा बागवता बागवता हे बघा, हे बघा, हे असे पराठ्या काही नदग्या राहते आहे, बोंड याले जास्त बोंड नाही द्यायला. हे अशा उघडून टाकायच्या बा, हे अशा उघडून टाकायच्या. आपल्याला वाटते का आहे दोन चार दोन चार, पण त्याला जास्त काही लागत नाही, असं उघडून टाकायच्या. मग याला हवा लागते, याला हवा लागते, मग याला चांगले बोंड लागते. अशा काही ना काही अशा उघडून टाकायच्या अशा. हे बघा, हे चांगलं आहे ना, हे कसे आहे दाट, आपण जावा दाट लावतो पराठे तेव्हा काही ना काही उपडाच लागते पराठे. हे उकडतो. हे बघा, हे अशा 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 उपडून टाकायच्या कशा कपाशा, हवा लागते मग. पण दाट लागले ना पहिलं. आता बागवतो आता, ज्या झाल्या त्या आता दिवसभर आता अशा अशा चाललं आता बागवत. हे आता उपडली.
करतो आता भावांनो, आता दिवसभर आता जे झालं ते आता. जीवनामध्ये नाना नाना तऱ्हेचे ताणतणाव आहे ते पण आता काम करावं लागते जीवनामध्ये, जीवन जगण्यासाठी. आता काय नाही काय, आता दिवसभर आता चालते आता असं. आता बागवल्यावर बघा कशी जागा झाली पाहा रिकामी, नाही दाटली होती पराठी. आणि इकडं मग जवळ जवळ येते. आता हे गिन तास बागवाचं आहे, हे आज बागवल्यामुळं थोडंसं असं येते, जवळ येते हे तास. त्यामुळे इकून तिकून जागा का म्हणते हवा भेटते कपाशीले, मग जास्त गळत नाही, जास्त रोगही येत नाही. येते रोग पण जास्त गळत नाही. म्हणजे फवारणीचा बापच असल्यावानी आहे बागवणं कपाशी. बागवतो आता जे झाले ते आता दिवसभर. सुमित्राला म्हणलं पण सुमित्राला काही जमून नाही राहिलं. तिकडे गेली सुमित्रा, ते बघ कपाशी पाहत आहे का का आता तिथे जमून नाही राहिलं, तर मीच करतो आता एकटा आता. भावा बहिणींनो, आता सुमित्राला घराकडे पाठवत आहो. हे बघा, येथून तर बघा कुठलं कुठं आणलं मी बागवत. सुमित्राला काही जमून नाही राहिलं. बापूले हाका मारल्या तर आता बापू आता हे तिकडं बकऱ्या आणतो म्हणे, तर सुमित्रा तिकडे चालली आता बापूकडं. मग आता बापू येईन आता संध्याकाळपर्यंत, मुले बागावं लागले. सुमित्रा जाते आता शेळ्याकडे. आता जाते तू आता?
हो, आता मी बकऱ्या चारतो.
हां.
आता बापू बागव लागते, बाबा बाप दोघं बापले का बागवते.
तसं तसं कर आता.
कारण मला बागवताच नाही आहे ना, मला सवय नाही बागवायची.
जाते आता सुमित्रा, मी आता बागवतो आता. भावा बहिणीनं, आता बापू आला, पगार दाबणी करू लागाल. हे बघा, आता लावायचंच आहे. बापू मध्ये पाणी पिते म्हणे, कारण तर ते त्या झाडापाशी पाणी ठेवून आहे. बापू पाणी पिऊन आल्यावर आता लागतो आता संध्याकाळपर्यंत जे झालं ते. आता झाडं आता हे वाकून टाकतो. आता येथून तिकडे वाकवायचे आहे आणि येथून तिकडं वाकले पा कसा झाला जागा मोकळी पा. आणि आता हे आभाळ झालं भयानक, पाणी येते का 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 माहीत नाही. आजची आमची फवारणी काही जमलीच नाही, केलीच नाही, रद्द करून टाकली आम्ही आजची फवारणी. हे तरी आता करून टाका म्हणलं, करतो आता. आता दिवसभर आता हे करून टाका आता काम आता. भावा बहिणींनो, हे बघा, दोन तीन वरी, वरी म्हणजे कसं आहे, दोन दोन तासाच्या दोन तीन वरी बागवले आम्ही बापूली घेऊन. आता मात्या दिसायला झाली आता. तर मामाच्या घरी आम्हाला जेवायला जायचं आहे, गणपतीचं जेवण आहे. तो आता हात तिकडे हात धुतो आता त्या पाण्यामध्ये. तुम्हाला दाखवतो पाय आमचं शेततळ कसं आहे तर, मस्त जबरदस्त भरून आहे. तिथं हात पाय घेऊन धुतो आणि मग जातो घराकडे, कारण तर अंग मांग धुण्यात आम्हाला जेवायला जायचं आहे आता. आता बापू गेला पुढे हात धुवाले, मी चाललो आता मागून. मस्त भरलं बापू का?
खूप भरलंय.
कमी भरलं का? पाणी कशी दिसते पाणी आरशावानी. माझं किती पाणी कसा बुलला. हा बघा भावांनो. हा मासऱ्या येतं? हा, येतं नाही मासऱ्या. बघा भावांना कसं भरलं पा शेततळे.
इकडं दिसला होता ते.
का खेकडा होता का?
इकडं फक्त दिसलं.
होता खरंच
मासे तिकडं.
तिकडे होता का भावान?
दगड.
तिकडे खेकडा होता म्हणते तिथं. गेल्या वर्षी येतं बाबू कासव होता. कोण आणून टाकलं का, कुठून आला का काही माहीत नाही, कोण नेला का काही माहीत नाही गेल्या वर्षी. जबरदस्त वातावरण आहे भावा बहिणींनो. आता याचा हातपाय घेऊन धुतो आणि आरामशी आता घराकडे जातो. अंग मांग धुतलं का जेवायला जायचं आहे आता सकाळ सकाळ, कारण तर पाण्यापावसाचे दिवस आहे ना. मस्त पाणी आहे, जबरदस्त पाणी आहे भावानं. पहा मस्त देत आता त्या पाण्यात धुतो आता मस्त पैकी हात. आता हे पाण्यात येतं बाबू, मस्त अंग धुवायला काय हा का?
हो.
<laughs> हा धुवायला काय पाणी ओले आहे.
फुले आहे चांगलं. ते तर नाही, ते तर आहे म्हणा, इथं नाही जास्त फुलं.
हा धुता आता भावा पाणी हात. हे बघा ना हात भरले ना. पण तर शेवटी हे पाणी दाबता दाबता ते पराठे हातानं दाबायला लागलो शेवटी. हातानं भागवून एका हातानं माती लावत लावत जाऊ. त्यामुळे आता हातही भरले. आता हात धुतले का आता घराकडे आता मस्तपैकी शुद्ध पाणी आहे. अंग धुण्याला साबण माबून कपडे मपडे नाही आणले. आता येतात अंग धुवाले.
हम्म.
हो का?
टावेल आहे ना.
हा टावेल नाही आणला.
टावेल असतं तर कमीत कमी होत.
हो तो येतं मस्त मस्त पाणी येतं जबरदस्त. अंग धुण्याची धुसा वाटतं बा आता नाही जमत कपडे नसल्यामुळे.
किती खोल असेल टोंगरा कसन काय जास्त असेल, जास्त असेल.
येतं का कंबर आहे का का माझंच पाणी किती दाबलं तिथं मस्त वरच्या भागामध्ये मजा आहे तिकडं.
तिकडं आहे लागस खोल, येतं ना. हो.
कंबरभर पाणी आहे, मजा आहे तिकडं.
हा.
आणि मातापाशी टंगोरभर पाणी आहे, मांडीभर पाणी मातापाशी. येतच टोंगरभर पाणी आहे का? येतच येतच खोल आहे.
हो.
मास थोडासा उंचावला, तिथं जगात वेगळी आहे. हा थोडासा उंचावर आहे, खोल आहे तिकडं लय खोल आहे.
हं. हो.
हा, येतं नाही, इथं खोल आहे. मग तुला दाखवतो का बघू. ह्या इथं पाहतो किती खोल आहे इथं. हा
हम्म.
इथं किती खोल आहे पाहायचा.
इथं टोंगर आहे, इकडे येतं खूपच आहे, इथं भयानक आहे.
मग तिकडे गेलं तर हाता पॅन्ट भरते. मग तिकडे जास्त खोल आहे. तिकडं येत पर्यंत पाणी आहे.
हा.
तिकडं येत पर्यंत पाणी आहे तिकडं. आणि धुवायला चांगला आहे, पण आता काहीच नाही. आता सामान सुमान आपल्या पैसे, कपडे मपडे काहीच नाही. हो ना.
हम्म.
पुन्हा पण हे का इथून पण मस्त वाटतं. थकवा मकवा निघून जाते इकडं पाण्यानं जबरदस्त.
चवही बरी आहे.
हा.
चवही बरी आहे चव. <laughs> ते पहिलं बोटल्या काळात नौकर होतो नौकर, तेव्हा असे डोबळा डबातले पाणी पिऊ मी असं पहिलं. पहिला ढोरमोर चालताना पाणी पाहतं होत नसलं तर कोण्या दिवशी असंच पाणी पिऊ मस्त डोबळा डबाटलं काही होत नाही मला, काहीच नाही. मन मन नाव नाव मन कल्पना बापू होत काहीच नाही.
हा.
खरं पाणी पिलं ना काही होत नाही आपल्या शरीराला. नाव नाव मनाच्या कल्पना आहे. तब्येत बिघडते, तब्येत बिघडते का माती बिघडत नाही तब्येत.
खराब नाही म्हणा, चांगलंच आहे पाणी.
हा, काही तब्येत बिघडत नाही. हेच पाणी आपल्या जमिनीत जाते, तेच आपण आपण पाणी पितो पण मग बिघडले हा तब्येत बिघडते का? आपण पाणी उघडून पितो का? मग किती भानगड आहे जबरदस्त. भावा बहिणींनो, आत्ता मस्तपैकी अंग धुणं झालं आणि बसलो आता आराम करत. इकडे सुमित्र आहे, TV बसलो पाहत. हे बघा TV चालू आहे इकडं. आता थोड्या वेळाने आम्हाला मामाच्या घरी जेवायला जायचं आहे. आजचा आपला ब्लॉग येतच समाप्त करतो. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास हाईप जरूर करा. आमच्या चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. नमस्कार.